पांडुरंग हरी वासुदेव हरी, पांडुरंग हरी वासुदेव हरी, पांडुरंग हरी वासुदेव हरी, पांडुरंग हरी वासुदेव हरी, पांडुरंग हरी वासुदेव हरी. नमस्कार, मी पुंडलिक कुरकुंबे, विठुरायाचा एक निस्सीम भक्त आहे हो मी. पण आज इथे या विठूच्या वाडीमध्ये आणि या विठूच्या मंदिरात मला हे कीर्तन सादर करण्याची संधी आपण देत आहात, त्यामुळे माझ्या विठुरायाचे आणि आपल्या सगळ्यांचे मी आभार मानावे. या विठूच्या मंदिरात मला हे कीर्तन सादर करण्याची संधी आपण देत आहात, त्यामुळे माझ्या विठुरायाचे आणि आपल्या सगळ्यांचे मी आभार मानावे तितके कमी. हो, आभार मानायलाच हवे. ही गादी, ही भूमी ही इतकी पवित्र आहे, त्याचे महात्म्य इतकं थोर आहे की काय सांगावं माऊली. तुम्हाला सांगतो, आम्ही लहानपणी ह ब प गोविंद महाराजांचे कीर्तन ऐकायचो. कीर्तनांमधले किस्से ऐकले होते, कीर्तनांमधली निरूपणं आम्ही ऐकली होती, कीर्तनांमधले दाखले ऐकले होते. आणि आता हरिभक्ती पारायण व्यंकट महाराज यांचं कीर्तन आम्ही ऐकत आहोत. तुम्हाला सांगतो माऊली, कीर्तन कसं असावं, कसं असावं कीर्तन, याचा वस्तुपाठ म्हणजे साक्षात व्यंकट महाराज माऊली. अशा या व्यंकट महाराजांच्या गादीच्या समोर आज मी इथे कीर्तन सादर करणार आहे. तसं हे थोडंसं माझं धाडसाचंच काम आहे, परंतु दिग्रसकरांची गादी ही उदार आहे याची मला खात्री आहे. आणि माझ्या ज्ञानेश्वर माऊली, विठू माऊली सारखी ती मायाळू आहे याची सुद्धा मला खात्री आहे. तर माऊली, दिग्रसकरांची ही पिढ्यानपिढ्या चालत आलेली कीर्तनाची परंपरा म्हणजे जणू चंद्रभागेचा खळखळता प्रवाह आहे. अशा या खळखळत्या प्रवाहाला मी वंदन करतो आणि माझ्या कीर्तनाची सुरुवात करतो. काही चुकलं माकलं तर पदरात पाडा. तर माऊली, आता मी कीर्तनाला सुरुवात करतो.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.